हाय मित्रांनो, तर सकाळ सकाळी छान सगळ्यांची गडबड असते, तशी आमचीही गडबड. जिज्ञासाचा हट्ट की मला केस मोठे करायचे आहेत, केस लांब ठेवायचे आहेत, वेण्या घालायच्या आहेत. आणि ह्या गडबडीमध्ये बघा ना, सकाळची 6ची व्हॅन येते, 6:10ला व्हॅन येते आणि हिच्या केसांसाठी खूप वेळ जातो. तर बाकीचं सगळा डब्बा वगैरे आवरून झाला आहे आणि आत्ता आम्ही बसलेलो आहोत ते म्हणजे केस विंचरायला. त्याच्यात तिची गडबड असते, इकडनं डोकं तिकडनं डोकं चालूच असतं, सारखं काहीतरी लुडबुड लुडबुड करत असते. तर त्याच्यात तिच्या छान केस छान झालेले आहेत आणि तेल रोज लावल्यामुळे तिच्या केसांची छान वाढ होते मस्तच. तर असं पहिले दिवस आपलेही आठवतात की आई आपल्याला छान दोन वेण्या घालून द्यायची आणि केस किती छान राहायचे, मस्त राहायचे. आणि जसे आपण आताची फॅशन अशी आले की तेलच नाही लावायचं, लावलं तरी लगेच धुवून टाकायचं आणि त्या ह्याच्यामुळे केस गळणं खूपच झालेलं आहे सगळ्यांचंच. तर जिज्ञासाचे केस खूप छान झालेले आहेत आणि मस्त झालेले आहेत. तुम्हाला जिज्ञासा सकाळी सकाळी कशी वाटते बघ सांगू शकता तुम्ही. आणि पहिल्या तिच्या दोन आधी शेंड्या बांधून घेते. जर वेण्या तिच्या अशाच बांधल्या तर शाळेतून येईपर्यंत ती सोडून टाकते तिचे केस, त्याच्यामुळे आधी मी रबर लावते छान आणि मग त्याला वेणी घालून आणि डबल करून बांधते, म्हणजे ती दुपारी येईपर्यंत छान वेण्या राहतात. तर ती घरी 1:30 वाजता पोचते आणि सकाळी ती 6:10ला शाळेत जाते. आदित्य जरा उशिराच जातो. तर बघा ती कशी कॅमेऱ्यासमोर छान मस्त बसलेली आहे, सारखी लुडबुड लुडबुड करते, पण आज छान शांत आहे ती. आणि बराच वेळ झाला, आता अगदी 5-10 मिनिटातच गाडी येईलच, 6 वाजून गेलेली आहेत. तर सकाळची आमची गडबड अशी असते, तुमचं कसं असतं, तुमची मुलं किती वाजता जातात? तर नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असे नवीन नवीन व्हिडिओ येतच राहतील, तर आम्हाला प्रोत्साहन द्या. तुमच्या कमेंटमुळे आम्हाला खूप सहकार्य मिळतं आणि नवं काहीतरी करण्याची एक प्रेरणा मिळते आम्हाला. तर तुम्ही बघू शकतात दोन्ही वेण्या तिच्या छान मस्त बांधलेल्या आहेत. जिज्ञासाची तयारी बघा कशी करते मी. अजून ती खूप लहान आहे, बाबू आहे ना, तिकडे बघ बघा अशी तिची 6 वाजता मी छान पटकन तयारी करते ना गं जिज्ञासा. बरं झालं.
नमस्कार मित्रांनो, Kirti Dhak ह्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सकाळचे 6 वाजलेले आहेत. आम्ही सकाळीच 5ला उठलो आणि छान तयारी अशी झालेली आहे जिज्ञासाची. तुम्ही बघू शकतात, मस्त झाली ना जिज्ञासा? हां. तर तिच्या वेण्या वगैरे बांधून झाल्यात. आत्ता व्हॅनवाला येईलच आणि ती जाईल शाळेत. आदित्याची शाळा खूप उशिरा असते, म्हणजे 12ला भरते त्याची, 12:10ला. तर तो खूप उशिरा जातो. पण जिज्ञासाची शाळा 7ला असते, त्याच्यामुळे तिची व्हॅन 6:10पर्यंत येते घरी. तर इथून डहाणूला जायला खूप वेळ लागतो आणि म्हणून मग व्हॅन लवकर येते, त्याच्यामुळे तिला लवकर उठावं लागतं. हा ना गं?
हां.
तर व्हॅन आलेली आहे. तिच्या बाबांनी तिला व्हॅनमध्ये बसवून दिले आणि व्हॅन गेली आता तिची शाळेत.
Good morning. तर सकाळचं वातावरण बघू शकता तुम्ही, खूप छान आहे, मस्त आहे. आणि सकाळी 6 वाजले, 6 वाजून 10 मिनटं झालेले आहे आता. तर मस्त छान हलका असा रिमझिम रिमझिम पाऊस पण आहे. रस्ता ओला झालेला आहे. हा रस्ता आमच्या घराच्या अगदी समोर आहे, त्याच्यामुळे आत्ता थोडासा पाऊस रिमझिम चालू आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा. बाय.